ये आत ये. ही खोली बघ. बेड आहे, ड्रेसिंग टेबल आहे, कपाट आहे. ह्या खोलीत AC सुद्धा आहे. आत अटॅच बाथरूमसुद्धा आहे. ये नीट बघून घे. कशी वाटली तुला खोली? छान आहे? आवडली तुला? खूप छान आहे मॅम. पण मॅम, सांग, काहीतरी बोलणार होतीस, काय झालं? भाडंच जरा मला जास्त वाटतंय. 8,000च माझं बजेट आहे. मला ह्या रेटमध्ये खोली देऊ शकता का? ओ, 8,000त देऊ शकते का तू?
हो
मॅम. म्हणून अशी गोंधळली आहेस का?
हं.
पैशांची काळजी करू नकोस. 4-5 महिने इथेच राहून बघ. त्यानंतर जर तुला आवडलं तर मग 10,000 दे.
ओके.
ठीक आहे? इथे तू तुझं घर समजून राहू शकतेस.
हं.
तुला इथे काहीही त्रास होणार नाही.
<chuckles>
Thank you ma'am. Advance किती द्यायचा आहे मॅम? फक्त एक महिन्याचं भाडं. ठीक आहे मॅम, देते. माझ्या बॅगमध्ये आहेत, तुम्ही या, मी देते. ॲडव्हान्सच आहे ना, मग तू जेव्हा येशील तेव्हा दे. ठीक आहे? तू कधीपासून राहायला येशील हॉस्टेलला? आजपासूनच येईन. ओ, असं आहे का? तू कुठे काम करतेस सांगितलं नाही.
I मग
IT कंपनीमध्ये काम करते. पगारही चांगलाच असेल. वा, मग चांगलाच पगार आहे.
हो, मस्त.
हां, तू सिंगलच आहेस ना? हो मॅम, मी सिंगलच आहे. Okay okay. अच्छा, मग ये संध्याकाळी. ठीक आहे मॅम. पैसे बॅगेत आहेत, तुम्ही या, मी देते. ओके, चल या.